Morshi वनविभागाच्या कार्यालयाच्या वतीने दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील उदखेड वर्तुळातील सहवनक्षेत्र खेड येथे गेल्या अनेक दिवसांपासून अवैधरित्या सागवानाचे फर्निचर बनवून इतरत्र विकण्याचा गोरखधंदा अवैध सागवान विक्रेता आरोपी अमोल सुरेश भुयारकर करत होता. सदर अवैध सागवान विक्रेत्यांकडे मोठ्या प्रमाणात सागवान असल्याची गुप्त माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल चौधरी यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे सोमवार दिनांक वीस मार्च रोजी अवैध सागवान विक्रेता आरोपी अमोल भुयारकर यांच्या घरावर धाड टाकली असता घराची झडती घेण्यात आली. यावेळी सत्तेचाळीस सागाचे लाकडी चरपट आढळून आले होते. सदरचे सागवान हे जंगलातून तोडून आणल्याने तपासात निष्पन्न झाले आहे व तो माल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवर वन कायद्यान्वये कारवाई करण्यात आली असून आरोपी घटनास्थळावरून फरार झाला होता. सदरची कारवाई उपवन संरक्षक व सहाय्यक वनसंरक्षक अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली मोर्शी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल चौधरी, उदखेड वर्तुळातील वनपाल जगदीश बलोदे व एल एस दाळे इत्यादी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी कारवाई केलेली आहे. संजय गारपवार, Vidarbha न्यूज, Morshi.